रामगिरी महाराजांनी केलेल्या विधानाच्या विरोधात तसेच नितीश राणे यांच्याकडून होणाऱ्या मुस्लिम धर्मावरील वक्तव्याच्या निषेधार्थ माजी खासदार यांच्या नेतृत्वात चलो मुंबई रॅलीचे आयोजन करण्यात आले यावेळी मुंबईला जाऊन मुख्यमंत्र्यांना संविधानाची प्रत माजी खासदार इम्तियाज जलील हे भेट देणार असून आज या रॅलीला सुरुवात झाली आहे समृद्धी महामार्गाने ही रॅली मार्गस्थ झाली असून मोठ्या संख्येने मुस्लिम समाजातील युवकांनी या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे आम्ही आम्ही मुंबईला जे समृद्धी मार्गाने आम्ही जाणार आहे मागच्या दोन दिवसापासून मुंबईचे सगळे पोलीस अधिकारी जे आहे ते आमच्या संपर्कात आहे की नाही इथे आपण थांबू शकत नाही इथे आम्ही तुम्हाला परवानगी देऊ तिथे दे देऊ हे करू मी म्हटलं की मला फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे डी जी जीला आमचं निवेदन द्यायचं आहे संविधानाची एक प्रत द्यायचे आहे आणि त्यासाठीही आम्ही चाललेलं निवेदन नुँँ वगैरे ठरवलं तिथे आता काय आहे की मा आ, काल दुपारपर्यंत पोलिसांनी मला सांगितलं की नाही तुम्ही इथपर्यंत जाऊ शकत नाही तिथपर्यंत जाऊ शकत नाही हे ग, ग, ग मैदानवर तुम्ही मी म्हटलं साहेब मी येत आहे लोकशाही मार्गाने मला जे अधिकार दिलेला आहे कोणत्याही हंगामा न करता मी तिथे येत आहे आता तुम्हाला काय करायचे आहे ते आल्यावर तुम्ही मला सांगा मला कुठल्या मैदानात मला माहीत नाही आहे मला माहीत नाही आहे आता इथून आपण सुरुवात करत आहे कुठपर्यंत ते आम्हाला परवानगी देणार आहे मला माहीत नाही बघा जेव्हा माझी पहिली पत्रकार परिषद झाली होती त्याचवेळी मी प्रामाणिकपणे सांगितलं होतो आज पुन्हा ते रिपीट करत आहे कि हे जे लोक आज माझ्यासोबत येणार आहे ते फक्त कोणत्या एका पक्षाचे नाही आहे मी स्पष्टपणे सांगितलं होतो तुम्ही कोणत्या जमात्याशी संबंधित आहे कोणत्या तंजिमाशी संबंधित आहे किंवा कोणत्या राजनैतिक पक्षाशी संबंध आहे एक मुसलमान म्हणून ज्यांना असं वाटतं की बाबा आज इतकं हो होऊन की लोक आम्हाला इतकं धमक्या देऊ लागले ओपनली की मशिदीमध्ये घुसून आम्ही मारू मुसलमानांना इतकं स्पष्ट बोलूनसुद्धा पोलीस गप्प बसलेले आहे प्रेक्षक मोहम्मद जे आमच्यासाठी जीवापेक्षा जास्त आम्ही त्यांना महत्त्व देत आहे त्यांच्या बाबतीत अशा प्रकारचे उद्गार केले जातात आणि कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर मी कुठल्याही झेंडेचा वापर करत नाही माझ्या नावाचा वापर करत नाही आणि मी सगळं राजनैतिक पक्षाचे नेत्यांना पत्र पाठवले होते की एकदा आपण सगळं राजनैतिक मतभेद विसरून तुम्हाला जे पक्षामध्ये राहायचे आहे तुम्ही राहा पण एक मुसलमान म्हणून आज जे महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे या राज्य आपला आहे या देश आपला आहे आपल्याला इथेच राहायचे आहे शांतीपूर्ण तरीकेने आपल्याला राहायचे आहे पण पोलीस आपल्याला प्रशासन आपल्याला सरकार आपल्याला आणि दुर्दैवाने हायकोर्टही आपल्याला ऐकत नसेल तर आम्ही काय करू म्हणून आम्ही मुंबईचं जनजीवन विस्कळीत मला माहीत नाही साहेब मला माहीत नाही आहे अनेक असे आंदोलनं झालेले आहे अनेक असे मोर्चे मुंबईमध्ये निघालेले आहे फक्त इम्तिहास अली चालला तर मुंबईचा जीवन वास्कळीत होणार मुंबईचा लॉ एन ऑर्डर होणार मुंबईचा ट्रॅफिकचा इश्यू होणार आहे ते सरकार प्रशासन पोलीस बघतील तुम्हाला मी मागितलं नाही बघू ना साहेब एकदा निघू द्या एकदा निघू द्या मागच्या वेळी आम्ही जेव्हा आरक्षणासाठी गेलो होतो तर जर सर्व जिल्ह्यामध्ये बॅरिकेड्स टाकून आम्हाला अडवण्यात आले होते मुंबईपर्यंत गेलो होतो आम्ही आता बघू निघू तर दे आणि यांना प्रत देण्याचा डिटेल डिजेल याच्यासाठीच चाललोच आहे मुंबई बघितलेलं आहे अनेक वेळा इंडिया गेट बघितलेलं आहे कशा आहे मुंबई कशी आहे बघितलेलं आहे समंदर बघितलेलं आहे आता यांना बघण्यासाठी आम्ही चाललो आहे एखादं शिष्टमंडळ आलं तर तुम्ही त्यांना भेटणार आहात का आणि तिथून काही लोक त्याच्यासाठी त्याच्याच त्याच्याच त्याच्यासाठीच आम्ही चाललो आहे आता या सरकारवर आहे त्यांनी बघा की किती लोकांचा रोष आहे किती लोकांना असं वाटतं की नाही हे सरकार जे आहे हे पोलीस जे आहे हे प्रशासन जे आहे ते बरोबर काम करत नाही आहे आणि फक्त मी मुस्लिमांच्या बाबतीत बोलत नाही अनेक असे सेन्सिबल जे सेक्युलर नॉन मुस्लिम्स आहे तेही आम्हाचा आमचं सम समर्थन करत आहेत कारण त्यांनाही अशा प्रकारचा भेदभाव जे जाणून बुजून करण्यात येत आहे ते कोणालाही पाहिजे नाही आणि राजनैतिक दबावामुळेच आज गंगापूरमध्ये सभा घेण्याची परवानगी देण्यात आलेली आहे बरं दुसरं महत्त्वाचं तुम्ही एकाच गोष्टीसाठी चाललेलं आहात अजूनही काही तुमच्या वेगळ्या मागण्या आहेत आमच्या दोन तीन मागण्या आहे एक मागणी तर आम्ही हे केलेली आहे आम्ही निवेदन पाठवलेलं आहे डी जी साहेबांना आणि मॅडमना आणि आम्ही सांगितलेलं आहे की असा कायदा करण्याची आवश्यकता आहे की कोणीही कोणत्याही जातीच्या धर्माचा किंवा महापुरुषांचा अपमान करू नये हे महाराष्ट्रामध्ये वारंवार सुरू आहे असा प्रकारचं हे तर त्याच्यासाठी हे कायदा करण्याची आवश्यकता आहे ते केंद्र पातळीवर सुद्धा आणि राज्य पातळीवर सुद्धा दुसरं म्हणजे हे जे चाललेलं आहे ते नितेश राणे ज्या प्रकारचे वक्तव्य करत आहे आणि अनेक त्यांचे असे लोक आहे ज्यांना सोडण्यात आलेले आहे की तुम्हाला जे बोलायचे आहे जे बकबक करायचे आहे तुम्ही करा आम्ही तुम्हाला हात ला, लावणार नाही मग त्यांचा कायदा वेगळा आहे का आणि माझ्यासाठी कायदा वेगळा आहे का हे प्रश्न त्यांना विचारण्यासाठी गेलेलं आहे मौलाना सलमान अझरी जे आहे हां ते जेलमध्ये आहे मागच्या एक वर्षापासून त्यांचा त्यांचा दोष काय आहे माहीत आहे का त्यांनी एक शेर वाचलं होतं की त्याच्यामध्ये कोणत्याही जातीचा उल्लेख नाही होते कुणाचंही नाव नाही होतं फक्त एक शेर त्यांनी सांगितलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर इतकं गंभीर हे सेक्शन्स लावून त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे कायदा काय कायदा आहे का नाही का तुमचं सगळं गुंडाराज चालणार आहे आणि आम्ही गप्प बसून तुम्हाला सगळं बघणार आहे आणि हो हो करणार आहे तुमचं आम्ही करणार नाही आता